मी माननीय आमदार संग्राम जगतापांचे भैयांचे मनापासून आभार व्यक्त करतो की अहिल्यानगर लोकसभेच्या प्रचारार्थ एका अशा व्यक्तीसाठी सभा लावणं जो व्यक्ती त्यांच्या विरोधात पाच वर्षापूर्वी निवडून आला, मला असं वाटतं एवढं मोठं मन राजकारणामध्ये दुसरं कोणाचं दाखवायची हिंमत नाही. आणि आज ही सभा घेत असताना अनेक मुद्दे बोलण्यासारखे आहेत, पण मी फार वेळ घेणार नाही. मी जेव्हा या ठिकाणी आलो, अचानक भैयांनी तो व्हिडिओ लावला, मला माहिती नव्हतं की हा व्हिडिओ लावला जाणार आहे. हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेले भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा, आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही. आपण कशासाठी जातोय दिल्लीला? तिथं फिरायला जायचंय, तिथं अक्षरधामला जायचंय, तिथं वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी मध्ये स्टॉप घ्यायचा आहे. आपण का दिल्लीला गेलं पाहिजे? त्यामुळे या नगर जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे, चार जूनला मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, या महाराष्ट्रामधला एकच माणूस असा राहील ज्याचं डिपॉझिट जप्त होईल, ती अहिल्यानगरच्या लोकसभेच्या विरोधी उमेदवाराचं राहणार आहे.
समोरचे उमेदवार हे अ, एकदम सक्षम कुटुंब कुटुंबात जन्माला आलेले उमेदवार आहे. त्यांच्या आजोबांनी पहिला राज्यातला सहकारी साखर कारखाना काढला, पब्लिक स्कूल पब्लिक स्कूल असो, हे सगळे मोठमोठाले कॉलेजेस, मोठमोठाले मेडिकल कॉलेज त्या कुटुंबात आहे. त्या कुटुंबातून जन्म घेतलेला उमेदवार आहे. त्यामुळं अ, त्या उमेदवाराला आपल्यासारख्या माणसाची, गरिबाची टिंगल करणे हा अ, साहजिक त्यांच्यातला अ, ज्या प्रतिष्ठे, ज्या पैशाची जे म- मस्ती तेच बोलून दाखवते. नाही टिंगल आहे, गरिबांची टिंगल आहे. एका बाजूने सांगायचं की जे सक्षम आहे त्यांनी तर राजकारण करायचं, दुसऱ्या बाजूने सांगायचं का Nilesh Lanke ला इंग्लिश इंग्लिश बोलता येत नाही का. मी एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलो, त्याच्यामुळं मी इंग्लिश मिडियम शाळेत शिक्षण घेऊ शकत नव्हतो. मी मराठी मिडियम शाळेत शिक्षण घेतलं.
जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षण घेतलं. त्यामुळं फक्त पुढल्या उमेदवाराची टिंगल करायची एवढंच आहे. माझं म्हणणं आहे, तुम्ही व्यक्तिगत टिपाटिपणी करण्यापेक्षा तुम्ही पाच वर्ष काय केलं हे जनतेला दाखवा ना. तुम्ही विकासावर निवडणूक लढवायला पाहिजे, पण तुम्ही विकासाचा मुद्दा सोडून दिला. आज तुम्ही व्यक्तिगत टीका टिप्पणी करता. इंग्लिश बोलणं किती महत्त्वाचं आहे यापेक्षा तुमच्या संसदेत किती प्रश्न प्रभावीपणे मांडू शकतो, सर्वसामान्य लोकांना किती न्याय देऊ शकतो, ही भूमिका महत्त्वाची आहे यामागे.